नमस्कार, जय महाराष्ट्र. बेलसर अ, माळशिरस गटातील पुरंदरमधील माझ्या सर्व स्वाभिमानी बं मतदार बंधू भगिनींनो, लाडक्या बहिणींनो, येत्या सात तारखेला निवडणूक होत आहे आणि माळसर बेलसर ग- गटातून रमेश रामचंद्र इंगळे उर्फ आबा हे जिल्हा परिषदेचे आपले उमेदवार आहेत आणि त्याचबरोबर माणिक बाळासाहेब निंबाळकर आणि शरद बाळासाहेब यादव हे दोन पंचायत समितीचे उमेदवार आहेत. या तिन्ही उमेदवारांच्या धनुष्यबाण चिन्हासमोरील बटणं दाबून आपण त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या. विकासाची कामं तुमच्या भागातील पुरंदर उपसा असेल, बारीक सारीक गोष्टीमध्ये तुमच्या आयुष्यामध्ये जी जी काय घ- बदल घडले आहेत ते शिवसेनेमुळे आणि विजय बापूंमुळे आणि पुरंदर उपसामुळे घडले आहेत. निश्चितपणे आणखी पुढं चांग चांगलं काम करण्यासाठी माझे हे शिले शिलेदार निवडून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.